मजा येणार. इकडे बघा, इकडे बघा, आपला चारशे ते अर्धा किलो काय मासा भेटलेला आहे मित्रांनो. वाघ हो, साईज जेवढा दिसतो ना व्हिडिओ मध्ये तेवढाच मोठा. बघ काय आहे मित्रांनो, साईज तरी कसली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Agri Koli Marathi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता मच्छी पकडायला, ते पण आपल्याच खड्ड्यावरती. तर बघूया, आज ओढान आहे आपला आणि एक पाग आहे आणि शुभम ना यश आहे माझ्यासोबत. आपण एक दिवस आंधी गेलेलो तेव्हा नाही नाही करताना पंधरा किलो मासे पकडले आणि दोन तांबोशे सापडलेल्या मोठ्या. तर बघूया आज आपल्याला किती मच्छी सापडते. तुम्हाला माहितीच आहे, आपण मच्छी पकडायला गेलो तर गोन गोन भरून नाही तर थैला भरून दोनपैकी एक तर आपल्याला सापडतेच सापडते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला भरपूर मच्छी बघायला भेटेल आज. तर फायनली आहे ना मित्रांनो, आपण खड्ड्यावरती पोहोचलेलो आहे आपल्या. तर बघा यश आणि शुभम, तर आपला ओढान आणि एक पाग आणि पाण्याच्या बाटल्या ना अख्खा हा आपला खड्डा आहे. आपण त्या दिवशी सुद्धा आपण यांनाच मच्छी पकडली होती. आपल्या नाही नाही करताना दोन का तीन व्हिडिओ आहेत हे खड्ड्याच्या. तर आता आपण इथून ओढान सोडू आणि डायरेक्ट त्या साईडला नेऊ ना, डायरेक्ट तिकडेच भेटू. कारण काय ना, आता आपली रंग वेल कमी आहे आणि मी शुभम आणि यशच आहे. व्हिडिओ शूट करायला कोणीच नाही, कारण का दोघे जण ओढान घेतायला लागतं आणि मध्ये जो ओढान अटकतो तो एकाला काढायला लागतो. तुम्हाला डायरेक्ट मच्छी दाखवतो आणि मासे आले ओढणात ना तर एवढे भेटतील का आपल्याला पकडायची पण सुधणार आहे ना. तर बघूया आज किती मच्छी भेटते ते आपल्याला. ये इकडे साईडला. मित्रांनो, जसं आपण बोललेलो, आपला ओढान बघा जवळ आलेली आहे आणि चालू झाल्याच बऱ्या अशी वस्तू भेटलेली आहे ना, तव्यावर टाकली ना तर खायला कसली मजा येणार. इकडे बघा पहिलीच तांबोशी. इकडे बघा आपला चारशे ते अर्धा किलोचा पीस तांबोशी कसली आहे ना, खायला कसली मजा येणार ना अख्खीच तव्यावर टाकल्या मित्रांनो. जसं आपण बोललेलो, आले आले आपली स्टार्टिंग बघा तांबोशी पासून झालेली आहे. आणि ही तांबोशी आहे ना मित्रांनो, कलर बघा चेंज किती केलेला आहे, चॉकलेटी कलरची आहे पूर्ण. एक तर लाल तरी असते, जसं पाणी असतं ना कलर अनुसार तांबोशी कलर चेंज करते. तर आले आल्या बोनीच तशी झाली तर एक नंबर मजा येणार मच्छी बघायला. तर तिकडे बघा साईडला यश आहे आणि ओढान पण आपला जवळ आलेली आहे. तर चला आता करूया सुरुवात, बोनी तर चांगलीच झालेली आहे.
इकडे बघा ओरशी भेटलेली आहे मोठी वाली. इकडे बघा हा आपल्याला लगेच ओरशी भेटलेली आहे. दुसरा मासा आपल्याला ओरशी भेटलेली आहे. चला अजून भरपूर मच्छी आहे, खाली पकडायचीच आहे आता. इकडे बघा आत्ताशी चालू झालेली आहे आपल्या ओढण जवळ करता करता एक छोटा सापडलेला आहे, खावाची लायकीच आहे पण.
चालूच आहे की?
इकडे बघा ही पाक दुसरी तांबोशी भेटलेली आहे. आपण ओढण चालू बी नाही केला तर लगेच दुसरी तांबोशी. इकडे बघा खावाच्या लायकीचा पीस आहे मस्त मोठावाला आहे, मस्त तीनशे चारशे ग्रामचा पीस. आपले ना तांबोशी आहेत ना, आपण जेव्हा पहिली व्हिडिओ बनवली तेव्हा दोन का तीन सोडलेल्या छोट्या, आणि या बघा किती मोठ्या झालेल्या आहेत, मस्त खावाच्या लायकीचं मोठं पीस आहेत. चला तर आत्ताशी आपण पकडायची सुरुवात केलेली आहे, बघू अजून किती मच्छी सापडते ते. फक कसला फायटर भेटलेला आहे ना, जसे तांबोशी भेटली त्याच्या. तर इकडे बघा आपल्याला लगेच दोन तांबोशी नंतर तिसरा आपला काळा मासा भेटलेला आहे. साईज बी बघा एक नंबर आहे फायटरची.
ना आता चालू
हां तर मित्रांनो ओरान बघा आम्ही वरती लावून घेतलेला आहे, कारण का मासे आहेत ना उडतात म्हणून वरती लावून घेतलेला, मासे पळायला नको म्हणून. हा तो बी वरती करूया. बघ काय आहे मित्रांनो, सा ही कसली साईज आहे. हा साईज तरी कसली आहे ही, भन्नाट साईड आहे. साईज बघा काले मासे काय आहे ना मित्रांनो, लयच मोठे मासे आहेत. इकडे बघा कंप्लीट आहे ना सातशे ते आठशे ग्रामचा मासा आहे, लाल कलरचा आहे तो पण. चला अख्ख्यामध्ये टाकून घेतो, असे अजून बरेच भेटतील आपल्याला.
नाही, छोटा आहे. नाही, ग्लव्स म्हणून पकडायला मजा येते. ती जा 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 घेते जा.
तो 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 खुल्ला कला ठेवले वरती उठ, तू वरती उठ इथं. खुल्ला. इथं बघा अजून एक पीस सापडलेला आहे. उडाउड चालू आहे माशांची. मस्त एक नंबर पीस सापडलेला आहे. मासे भरपूर आहेत पण उठताना जास्ती मासे. यश तू तो असतीच थोडं खाली ना, इकडून वरती गाडी घे परत एकदा. यश वरती इकडे बघा मित्रांनो, आपले ना तांबूशी भेटलेली आहे. एकदम छोटा पीस आहे. आपण काल सुद्धा एक पीस सोडलेला. यो पीस पीस आहे ना इकडे बघा तांबूशीचा हा पीस आहे. दीडशे ग्रामचा काऊन असेल, दीडशे ते शंभर ग्रामचा. कारण का आपल्याला ऑलरेडी दोन तांबी भेटलेले आहेत. कारण काय एवढा छोटा पीस घेऊन काही फायदा नाही म्हणून सोडून देतो आणि तो बी तुमच्या समोरच सोडून देतो. इकडे बघा दिला सोडून, कारण का मोठा झाला ना तर आपल्यालाच भेटणार आहे. इकडे बघा हा मस्त सापडलेला आहे अजून एक. बघा एक वरती जा. इकडे बघा अजून एक काला मासा सापडलेला आहे. काले मासे तर भरपूरच आहेत आपल्या ओनात. आपला गावठी मासा सापडलेला आहे, प्युअरवाला गावठी. इकडे बघा छोटा आहे, जाळ्याचा थोडासा मार लागलेला आहे म्हणून घेतो त्याला. त्याची सर्व खवला निघलेली आहे. वरती उचल, वरती उचल. एक भेटलेला आहे. इकडे बघा साईज किती मोठी आहेत. काले मासे लय जामच मोठे झाले त्याने. चला याला लगेच अख्ख्यामध्ये टाकून घेतो.
दिव्याला
हा
चालूच आहे.
चार यशला काहीतरी मोठा मासा भेटलेला.
इथे पण ओटीला बघ कुठे तरी तिथे कुठे तापाडतो यशने दिली सुट्टीला. इकडे बघा यार, हे काय आहे इकडे बघा, बघ हे काय आहे, हे साईज तरी कसली आहे. हा साईज बघा कसली आहे. हे शिर मागे वाटतो तो. चला तर याला काढून घेऊया. कसली साईज आहे ना, दणकी साईज आहे एकदम.
एवढा साईज
खायला कसली मजा येईल ना, तव्यात अख्खाच राहील एक. चला अख्ख्यान टाकून घेतो, अजून दोन तीन भेटतील असे. रॉकेट आहे एकदम. इकडे बाई काय पाणी निघला. पण टाक. हे बघा एक ओढणाच आपला, एवढी मच्छी अजून एक तांबूशी तिकडे ठेवलेली आहे. हे बघा बिलामध्ये गावठी जात भेटलेली आहे आपली, म्हणजे एकदम जुनीवाली गावठी जात. काले माशांचा धिंगाणाच आहे आज, पकडून पकडून कंटाळा येईल शेवट, एवढे भेटतील आपल्याला. याला घे, याला घे शुभ.
हम्म.
बघ कसं वरती चढले बघा, पलायलो मुक्कान. आपले सर्व काले मासे आहेत ना, सर्व खाडे पाण्याचे आहेत का. इकडे बघा एक नंबर. आणि हे खाडी पाण्याचे ना चव पण भरपूर असते आणि गोडे पाण्यातले ना तेवढी चव नसते. आता थोडे वेळा पाण्याची भरती आली ना तर सर्व तलाव आपला भरून जाणार पाण्यामध्ये, नंतर काहीच भेटणार ना. आता थोडा पाणी कमी होता म्हणून मच्छी सापडली तरी.
धरला पुढे गेला की. काले मासे आपले, काले माशांचं तर आज तंगीच केलेली आहे, त्यांची पलायचेच वांदेच गेले. इकडे बघा आपली आखोटी बघा अख्खी भरलेली आहे. एक मासा टार्झन गतनी उडला, परत ओढणारच झाला. कुठे पलातील आपल्याशिवाय. साईज जेवढा दिसतो ना व्हिडिओमध्ये तेवढाच मोठा पण असता का मित्रांनो. आता हे माशाची साईज बघा तर किती मोठा असेल माहिती आहे, अंदाजे तुला सांगतो ना अर्धा किलोच्या आसपास आहे, अर्धा ते चारशे ग्राम. कारण का डेली मी वजन करतो, भरपूर जणांना असं वाटतं की ह्याच्या हातामध्ये काटा आहे, कारण का मी डेली काटेवरती असं वजन करायला मच्छीचा अंदाज असतो किती मासा किती मोठा. कसली आहे जयेश बकर, हातांना राहत एक हातान, हातामध्ये ग्लोव्ह नसले ना चांगले एवढे फाटतील का आपल्याला गिनती पण नाही येणार, कारण का इथे शिप्या भरपूर आहेत त्याच्यानं हात कापतात. बघू आता परत एकदा ट्राय करतो काय भेटते का नाही. पेऱ्यान आपले काहीतरी उरतील उरतील शुभम तिथं
चल मग.
टाका जे तिथून छोटा याला टाक जा, तर ते पण दोन्ही टाकून घे.
कुठं मारली हा
काय वाघ हो ओटी मध्ये होता, कसली साईज आहे ना, हे किती आहे इकडे बघा, सर्वाधिक मोठा आहे का. जेवढे पण आपण पकडले ना त्याच्यातून चार सापडले आहेत, पण थोडे छोटे आहेत त्याच्यापासून, आणि ह्यो सर्वाधिक मोठा आहे. एक नंबर क्वालिटीचा मासा आहे ना, फायटर. इथे बघा आपला दुसऱ्यांदा ओढान साईडला आलेला आहे. जसा साईडला आला दोन ओरशे आणि एकच्या हातामध्ये बघा एक मोठी ओरशी आहे आणि एक छोटासा काला मासा सापडलेला आहे, खावाच्या लायकीच आहे म्हणून घेतलेला आहे. इकडे बघा दोन वर्षा आणि काला मासा. यश तिथे जागा अगं फेकाला. तिकडे बघा आता वरती गेल्याच्या नंतर वर्षा दाखल यश तिथे. हे ते आख्यान टाक बाहेर नरम पडतील.
इकडे बघा, आत्ताच आपले ना ओरशी भेटलेली, ही आपली ना चौथी का पाचवी ओरशी आहे. आपण पहिल्या एकदा मारलेला तेव्हा छोट्या होत्या, तेव्हा सोडलेल्या, आता भरपूर मोठ्या लाईक झालेल्या आहेत ओरशा, सर्व खावाच्या लायकीच्या झालेल्या आहेत. ही तर सगळ्यात मोठी आहे. इकडे बघा, ही कसली साईज आहे ओरश्यांची, भन्नाट साईज आहे ओरश्यांची. चला अख्ख्यामध्ये टाकून घेतो फटाफट फटाफट.
ಏನು ವರ್ಷಕ್ಕೆ ಗೊತ್ತಾ ನೋಡಿ.
इकडे बघा, दुसऱ्या ओरणातला ये पहिलाच काला मासा आहे आणि ओरशा सापडले चार पाच. इकडे बघा फायटर आताच ओढण्यात धचके दिले, लगेच हातामध्ये गावला. कुठे पळणार आहे, ओटीमध्येच घुसणार आहे. असे पंख बघा कसे त्यांनी लगेच वाचून ठेवल्यात, बरं की काटे लागले तर सुटलं तर सुटलं, आपल्या हातातून कधी सुटतात का? आताच मित्रांनो आपण आलेले आहे घरी. तर चला तुम्हाला दाखवतो मच्छी काढून आपल्याला किती मच्छी सापडलेली आहे. तांबूशा दोनच सापडल्या, एक तांबूशा आपण सोडून दिली आणि ओरशा ना काले मासे. इकडे बघा दोन अख्खे भरलेले आहेत आपले. इकडे बघा, ही आपली एक तांबूशी नाही एक, दोन्ही पण मेलेली आहेत. आणि काले माशांची साईज बघा कसली आहे. इकडे बघा साईज, खाली इथूनच तुम्ही अंदाज घ्या, सात सात ते आठ बोटा एवढा मोठी साईज आहे. इकडे बघा आपली चार बोटा ठेवली तर किती साईजला मोठा आहे ना, इकडे दोन बोटा बसतात. एवढी मच्छी आपले काम फिट केलेली आहे काले माशांचा. तरी बघा आपली आजची मच्छी साईज पण भन्नाट आहे काले माशांच्या. तरी नाही नाही करताना दहा किलोच्या वरतीच आहे एवढी मच्छी आपली. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर चॅनलला करा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care.